कसे आहात सर्व? माझं नाव दीपक आहे आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे Buldhana जिल्ह्यातील सुप जळगांव जामोद तालुक्यातील सुपो पळशी येथे. इथे आज आपण माझे वडील ज्या शाळेमध्ये शिकवायचे ते शाळा पाहूया, जिकडे ते राहायचे ते घर पाहूया. माझे वडील इकडे अर्थात मोतीराम पांडुरंग वानखडे जे शिक्षक होते ते इकडेच शिकवायचे. सो सुपो पळशीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ते शिक्षक होते. ती शाळा तिकडे जे भाड्यानं राहायचं ते म्हणजे माझ्या आईच्या आठवणीतलं सुपो पळशी पाहूयात. यात्रेकडून आम्ही सुपो पळशी गावामध्ये जातो आहोत, जिकडे माझे बाबा शिक्षक होते त्या शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या पाहण्यासाठी. आई तर ऑलमोस्ट तीस वर्षानंतर येते है ना? तीस वर्ष ना,
तीस वर्षाच्या अगोदर.
तीस वर्षाच्या आधी, आता तीस वर्ष झालेत खरं. त्यानंतर भाविकांची गर्दी. इथे आहे सुपो पळशी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. हे बघा, नमस्कार करा त्यांना. कसं कसं चला. आणि आम्ही सुपो पळशीच्या जिल्हा परिषद शाळेकडे येऊन पोहोचलो. शाळेकडे येतानाच इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा प्रतिमा आहे, स्मारक आहे. त्यांनाही इथनं वंदन करा. हे बघा. आणि ही आहे शाळा, प्रवेशद्वार शाळेचं, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा पळशी सुपो, निर्वाणस्थ दिगंबर पामाजी अंबोर. या ठिकाणी माझे वडील शिकवायचे. ही ती शाळा आहे. एकोणऐंशी पासून एकोणनव्वद पर्यंत असे ऑलमोस्ट दहा वर्ष ना, दहा अकरा वर्ष माझे वडील इकडे शिकवत होते. आज बंद आहे पण ठीक आहे, पाहता तरी येते, याचं काम चालू आहे, सो ओपन आहे. सो ही अशी शाळा होते.
ही आहे शाळा. छान ना. म्हणजे मी माझा जन्म तर खामगावचा आहे, पण त्याच्या आधी, माझ्या जन्माच्या आधी सगळे इकडेच राहत होते. कोणता विषय? गणित. हे माझ्या बाबांचे विद्यार्थी सुद्धा होते. तुमचं काय नाव?
अर्जुन मरी सोनवणे.
अर्जुन मरीस. आणि कोणत्या वर्षी?
हा, आता ते काही एवढं ध्यान नाही राहिलं काय.
ओके ओके ठीक आहे. आम्ही ॲक्च्युली आई जिकडे राहते तिकडे जातो आहोत. तिकडे पण एक बुद्ध सोसायटी ऑफ इंडियाची शाखा आहे काहीतरी, तिथे धम्मसंस्कार केंद्र आहे. हे काय आहे? बुद्धविहार. हे बुद्धविहार आहे का रे? ओके, जाताना पटकन दाखवतो. हां, अच्छा, हा it's a hall. भगवान बुद्धांची प्रतिमा आहे यात. महाराज आहेत, सगळ्यांची प्रतिमा आहे. नमस्कार करा. छान. रिनोव्हेशनची गरज आहे. हा शाळेच्या मागचा परिसर आहे. Where my mother find her roots when they were in this place.
नव्हतं झाला हा माझ्या पाठचा आहे.
हा, त्या पाठचा आहे तो भाऊ.
हा, माझ्या पाठचा आहे हा. हे माझे नवरा.
So या या भागामध्ये इकडे आई राहायचे.
हे रूम होत्या तेव्हा, ह्या दोन रूम होत्या तेव्हा ह्या इथं राहत होतो आम्ही.
तुम्ही कोणत्या ठिकाणी राहायच्या? ओके, त्या तर गेल्या.
ते आजी
हां, अच्छा. हे तुम्ही इथे भाड्यानं राहत होते? हे आई वगैरे, आई बाबा इकडे. म्हणजे इथे तेव्हा मोठ्या रूम्स होत्या, तर त्या खचल्या आहेत. झाला. पिंपळ वृक्ष आहे इकडे.
आम्ही आलोच होतो सुरेश भाऊ.
आई आई बाबा राहायचं, म्हणजे मी नव्हतो झालो तेव्हा, पण ते सगळे होते. आज
आहे का आजी? हा, आता ओळखलं की नाही?
हे फारच चांगलं सुंदर असं लिपलेलं आहे तुमचं घर.
ओळखलं का? अरे वानखडे बाई तुमच्या घरात राहू नाही का वानखडे सर?
हा ओ my बाई, ओ कोण दिवस बाय सुशीला बाई.
आलो बाई, मग मी काय करा म्हटलं, चला आता भेटू हो, हा पोरगा आहे.
पोरगा आहे का?
हो, मी
हा, त्या बापा आणीत आहे हो माझ्या.
हा, आणि ते हे जवाई, ते तिचा जन्म झालता इथं.
आता व्हिडिओ बनवतोय एक छोटा.
ते सुनीता आहे काय?
हे नाही, हे संगीता.
संगीता आहे काय?
हा, त्याचा जन्म झालता आधी तुम्ही बाहेर पण गेलतो.
हो, आणि ते सुनीता ते.
ते त्यांच्या नेला.
घर कोणाचं होतं म्हणजे
हे घर मा मोठ्या सास जेठानीचं होतं.
सांगा ना. हे आम्ही सध्या आलो आहोत.
हा
वत्सलाबाई,
आई जेव्हा इकडे, आई बाबा जेव्हा इकडे होते, शिक्षक माझे बाबा शाळेमध्ये या, तेव्हा त्यांच्या घराच्या मागे हे आहे सोनवण्यांचं घर, सोनवण्यांचं वाडा आहे ना.
हा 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 हा.
आणि कोण होतं?
वत्सलाबाई
सोनवणे.
शालिग्राम सोनवणे.
तुम्ही आहात?
हा,
हम्म.
अच्छा, सांगा ना, केव्हा केव्हा राहायचं हे इकडे?
त्याला काय आलाय आता तरी
लय वर्ष झाले.
एकोणीसशे एकोणऐंशी ना?
पस्तीस वर्ष झाले मला.
हा
बापाला दिवस
हा,
लय.
तीस पस्तीस वर्ष
हा
तू बी नव्हता त्या
झाले.
तीस पस्तीस.
घर पण आता म्हणजे थोडं बदललं आहे ना, इकडे होतं पण हे अजून पण तसंच आहे तुमचं घर, छान वाटतंय, सुंदर, जुनं जुनं.
हा तसंच आहे, तसंच आहे. हो. हे पोरं हे लहान लय दोन तीन महिन्याचीच होती.
तुझी बहीण असं एवढी होती, हे लहान होती.
तुम्ही पाहिलं म्हणजे आई बाबांना?
या मावशीनंच बाळात पण केलं तर मग घरीच झालं तर बाळात पण.
हा, माझं नाही, मी खामगावचा आहे.
नाही.
हा
तू ना पाहिला, तू तिकडे झाला हे होत्या.
हेच इकडे.
तू बाबा झाला तर माहित नाही रे बाबा.
<laughs> हे हे कोणी नसणार ना मागचे?
नाही नाही कोणीच नव्हतं.
हा
हे तुमच्या सुना आहेत.
हा
ओके ओके,
सुनीची बहीण आहे हे सुन.
हे सुनीची बहीण आहे.
अच्छा, हे तर बिलकुलच नसणार.
हे कोणी.
हे होते ना, हे शेजारी होते ना?
हा हा, हे होते
अच्छा, हे आजी
हा, ते आजी दूर आहे तो.
सासू आहे, सासू आहे आमची ते.
शेजारी होते. अच्छा,
ते आजीचं घर दूर आहे तिकडून, ते रोड आहे
हं.
त्या त्याचं घर लांब आहे.
ना त्या रोड.
सो याच भागात राहिले आहेत माझ्या, म्हणजे सुनताताई, उषाताई, आशाताई, संगीताताई, हे सगळे इकडे इकडेच त्यांचा जन्म झाला.
हा तिकडे, हा त्या तिकडे. हा
इकडे बाबा इकडेच राहायचं आणि इथनंच समोर शाळा होती, नोकरी करायचं तिकडे.
हा तिथं राहायचं. हं, हं. हा.
हा पिंपळ नव्हता आता मोठा झाला.
हो तर मग छोटासा होता बाई बारीक.
हा तरी नाणी होती आम्ही तिथं उलचाक होता तो.
हो लहान होती.
तुझं सांगत होते तिकडे खूप काय काय खाण्यासाठी भेटायचं, लोक
हा काय गाड्या जात होत्या बाई ते ऊसाच्या गाड्या.
हो हो
सगळे घेऊन, हा हा खाण्यापिण्याचंही बरोबर.
किलोमीटर घेत.
हा, खा सांगत होते की जेही
हो हो.
मटण नाही खाल्लं ते.
काय काय मिळत होतं ते सगळे आणून देत होते इकडे शिक्षकांच्या घरी.
मटण खायला सोपं जात.
बापा एवढा झाला तरी तर आणलं नाही माहिले तरीचा येता पोरी
<laughs>
आता समर्थ झाले.
नाही, मी आलो होतो मधात, पण मग आईच्या पायामुळे ती नव्हती येऊ शकत ना.
पोरीचे लग्न झाले, लेकरं झाले, नोकरीवर लागले तरी पत्ता नाही.
नाही एक तर आल तुम्ही.
लागले.
आई ते येऊन गेले होते पण मी नव्हतो आलो तेव्हा.
हा नव्हता आला तेव्हा.
हा
कोणासोबत आल तुम्ही काय नाही.
मी मी आता इथे दोनच वेळा आलो. एक तर पूर्वी आलो होतो, यात्रेसाठीच आलो होतो, आणि त्याच्या आधी नुसतं मंदिराच्या शूटसाठी.
दर्शन घेतलं की चाललं.
मग म्हटलं आता यांच्या आठवणी पाहूया इकडे. आणि माहिती पण नव्हतं ना कुठे. आम्ही शाळापर्यंत आलो होतो, पण शाळा पण बंद होती तेव्हा, सो ते पण नव्हतं आलं.
बाबा
हेच शाळा आहे ना बाई ते?
हा हेच शाळा आहे. हे आता हे अं, भीती बांधून घेतले ते ना,
काय बदलली काय ते?
हम्म.
आता पहिले मुकाट होत.
हा भीती बांधल्या.
पहिले हे होते तार
तारच लावली होती
हा.
कुड ते हे होते.
ना तेव्हा. हा
चला मग,
हो चला. थांब पाणी देऊ दे पहिले.
छानपैकी अशा जुन्या आठवणी आहे बघा. हे ते शालिग्राम मानाजी सोनोने, जन्म एकोणीसशे बावन्न आणि निर्वाण एकोणीस दोन हजार पंधरा.
हे होते.
यांच्या घरामध्ये ना
तिकडे दरवाजा होता आहे.
हा ते अटी होता एक दरवाजा, एक अटी दरवाजा होता.
इथे दोन रूम होत्या, आता ते चित्र बदललं आहे म्हणा.
अन हे अटी बाथरूम होते त्या
हा, आणि इकडे बाथरूम वगैरे होतं.
त्या आजी बाखाले बाथरूम होती.
अच्छा,
गेली का संगीता?
इकडे होतं सगळं, पण आता म्हणजे इकडे राहायचं ते, पण आता ते घर पडलं आहे, थोडं थोडं बाकी आहे.
मस्त होते बाई घर.
नाही बापा आमच्या मकान आहे तर हे काढून फुटू.
तिघही भावाचे घरकुल आले आता बांधतील.
अच्छा अच्छा, चांगली गोष्ट.
हो आले दोघं बाल दयाराम चंद्रराम आले.
<laughs> पण ते येण्याआधी मी हे पाहिलं ते ठीक आहे. काय मग हे दिसलंच नसतं काही.
नाही नाही
घ इथे जे घरं झाले असते वेगळे घरकुल, तर मग हे पण नसतं ना काहीच.
नाही मग
हा परिसर आहे यांचा. या घराच्याच बाजूला जिथे आई बाबा राहायचे त्यांच्या घराच्या बाजूचं हे घर आहे. म्हणजे त्यांच्या शेजारी हे तिथले मुलं आहेत सध्याचे. हॅलो. म्हणजे खरं तर त्यांचे आई बाबा लहान असतील तेव्हा.
माणसं माणसं गेले.
नेसर आमच्या मकानाचे फोटो काढून.
हम्म. हे आईचे जुने शेजारी होते.
खुर्चीवर बसतो काय
काय यांचं काय नाव होतं?
मारुती.
मारुती बुवा सोनाने मारुती.
हा अच्छा, सोनवणेंचाच वाडा आहे सगळे.
हा सोनाण्याचा घर आता ते फोटो आहे काढेल.
अच्छा ते का त्यांचा हा फोटो आहे. हे त्यांचे मारुती मानाचे सोनवणे यांच्या बाजूला ते.
मारुती मानाजी सोनाने लहाना बुवा आहे तो.
हे आताच वारली तर आता काही लय दिवस नाही झाले.
हा ओके ओके.
आता असं अमाशाला अडीच महिने होतात त्या बुवाले.
हां हां ओके.
हो बाई, तेच तर म्हटलं.
येतो मग हा.
हो या,
हा, जाय.
ते तिची बहीण चालली मग.
हा ना, जाय ना.
हो या जाऊ,
हा, जा.
मग शिरा मारा कधी जाईन मग जाकट पडला कोण जाईन माय बा मग राती.
नाही जाय आताच.
या जाऊ.
येतो मग हा.
हा जाय बेटा.
आई सगळ्या त्यांच्या जुन्या शेजाऱ्यांशी बोलते आहे. <laughs> कोण कोण म्हणजे आधी कोणाच्या घरी राहायचं तुम्ही? अंबोरे?
नाही सोन
आधी आम्ही
नाही, अवि अविनाशच्या घरी सुरुवातीला.
नाही इकडे इकडे ना बाई,
रामभाऊ.
पहिले
हा वच्छलीच्या.
वामन वामन हा
हा वामन
हा
वामन बुवाच्या घरी
बुवाच्या घरी राहत पहिले.
सुखदेव वाजगाव.
राहिलो. हा सुखदेव बुवाच्या घरी.
हा सुखदेव बुड्याच्या घरी.
हां,
ते बाई किती मस्त स्वभाव ना.
हा मस्त बाई होती.
पहिले सुखदेव अंबोरेच्या घरी,
आणि मग इकडे राहायचं.
मग त्याच्यानंतर राहिलो आम्ही इकडे गेलो.
हा असं काय म्हणता
मग
अविनाश अविनाश
काय.
अविनाश आहे तो रामभाऊचं होत
तायडे, अविनाश
हा
मोठं जागा
तायडे,
तायडे.
होती काय.
अविनाश तायडेच्या घरी राहिलो.
इनास तायडे.
हम्म.
त्याच्यानंतर मग आलो
इकडे ते मोहेदीपूर पण आहे ना.
मोदीपूर.
हो मोतीपूर आहे
हा
तिकडेच आहे ना.
तिकडे.
हा
किती मासा येत जा, दोन रुपये पाव, दोन रुपये पाव.
हाव मस्त.
आमच्या घरी तर एक एक किलो घे.
मग
हाव.
चला निघूया. माझ्या आईचं आठवणीतलं सुपो पळशी तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. बाबासाहेबांची प्रतिमा आणि शाळा.
हे बाई कोणता काय
रस्ताबाई आहे रस्ताबाई. हा चाल.
आई सगळ्यांची ओळखी करते आहे. तीस वर्षाच्याही आधी
बाई ओळखलं
नाही बाई ना ओळखलं नाही.
तर इकडे राहायचं.
नाही नाही आता ओळख सु सुचत नाही ना आता.
ते वानखडे मास्तर नव्हते का त्यांच्या घरच्या आम्ही.
हा हा असं का?
हा.
चला.
वानखडे गुरुजी पाहिले नव्हते का तू ना?
हो बाई ना त्या घरात राहायचं.